तर केवळ लोकललाच पावसाचा फटका बसला नाहीये, तर समुद्र किनाऱ्याला सुद्धा फटका बसताना दिसतोय. मुंबईत आज चार मीटरच्या लाटा उसळणार असल्याचं कळतंय. याबद्दलची अपडेट जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांच्याकडनं. रुपाली, काय अलर्ट आहे?
सध्या मी मरीन ड्राईव्ह या परिसरामध्ये आहे आणि आपण मागे माझ्या मागे पाहू शकता या ठिकाणी आज समुद्राला भरती आहे आणि मुंबईच्या किनाऱ्यावरती चार मीटर उंचीच्या या लाटा आपल्याला या ठिकाणी उडताना पाहायला मिळत आहेत. आपण जर पाहिलं या ठिकाणी तर संपूर्ण हा जो समुद्र किनारा आहे, गिरगाव चौपाटीपासून ते मरीन ड्राईव्ह नरिमन पॉईंट हा संपूर्ण तो किनारपट्टा आहे. त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी समुद्राच्या ज्या लाटा आहेत त्या कुठेतरी आपल्याला धडकताना पाहायला मिळत आहेत. खरं तर आज नेहमीप्रमाणे या ठिकाणी आपल्याला गर्दी पाहायला मिळत नाहीये. मात्र आपण जसं पाहिलं तर मुंबईमध्ये मागचे दोन दिवस सातत्याने पाऊस होता. आज पहाटेपासून कुठे पावसाची संततधार सुरू होती, मात्र आता काहीशी विश्रांती जी आहे ती पावसाने घेतल्याचं पाहायला मिळत आहे आणि सलग असलेल्या रेड अलर्टमुळे सध्या मुंबईकरांनी घराबाहेर पडणं टाळलेलं आहे. त्याच्यामुळे मुंबईच्या या समुद्रकिनारी सध्या आपल्याला गर्दी पाहायला मिळत नाहीये. मात्र लाटांचा आपण जर एकूणच विचार केला तर लाटा चार मीटर उंचीच्या एवढ्या खरं तर लाटा उंच उडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि एकूणच आपण पाहत आहोत की या संपूर्ण किनारपट्टीवरती गर्दी कमी आहे. मात्र सोबतच पालिकेचे कर्मचारी जे आहेत ते ठिकठिकाणी उभे असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. जे नागरिक समुद्र किनाऱ्यावर जात आहेत त्यांना कुठेतरी सावध करण्याचा प्रयत्न खरं तर या माध्यमातून केला जात आहे. मुंबईकरांसाठी पुढचे काही तास अतिशय महत्त्वाचे असणार आहेत आणि त्याच्याचमुळे पालिका पालिकेने सुद्धा आवाहन केलेलं आहे की नागरिकांनी खरं तर सावध राहणं गरजेचं आहे. सोबतच नागरिकांनी सुरक्षित देखील राहायचं आहे. जर काम नसेल तर मुंबईकरांनी घराबाहेर पडायचं नाहीये. आपण पाहत आहोत की या लाटा ज्या आहेत त्या उंच उसळताना पाहायला मिळतात आणि या लाटांचा खरं तर आनंद घेण्याचा प्रयत्न काही मुंबईकर.
हम्म अर्थातच समुद्रकिनारी सुद्धा येऊ नये नागरिकांनी, आपली त्यांनी सावधानता बाळगावी, आपली सुरक्षितता बाळगावी असं आवाहन प्रशासन करत आहे. धन्यवाद रुपाली अपडेटसाठी.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.